चातुर्मासातील व्रत वैकल्यांचा काळ म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे व वारांचे वेगवेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जिवतीची पूजा, नरसिंह पूजन, आदित्य राणूबाई पूजन याप्रमाणे श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची पूजा म्हणजे गुरुची पूजा केली जाते. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला जिवतीचा कागद देवघरात चिटकून त्याची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. श्रावणात बुधवार हा बुध बृहस्पती यांचा वार म्हणून साजरा केला जातो. बुध बृहस्पती यांची व्रतकथा काय जाणून घेऊया. आमच्या Peace Within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. ऐका बुध बृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला 7 मुलगे होते, 7 सुना होत्या. त्याच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेला जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यास दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विन्मुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चुकी आहे. आता आम्ही पूर्वीसारखी होऊ असा काय उपाय सांगा. मामा भाचे म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवायला ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागं 2 बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथींचा सत्कार करावा म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवीत आहेत, मी चांदीच्या भांड्यानं तूप वाढत आहे. ही गोष्ट तिनं आपल्या 6 जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला. तिचा नवरा प्रवासाला गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं, हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याचा राज्याभिषेक होईल अशी दौंडी पेटवली. हत्तीणीनं या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळीनं त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरवली, पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याचप्रमाणे तीनदा झालं. पुढं त्याचाच राज्याभिषेक झाला. नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीस लागल्याची खबर समजली. मग राजाने काय केलं, मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथं त्यांची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुध बृहस्पतींच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं, तूप वाढायला सांगितलं.
ब्राह्मण जेवण संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिलं, त्यांचा सन्मान केला. मुलं बाळं झाली, दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतीने कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.